की विखेंना पराभव मान्य नाहीये, कसं बघताय?
पराभव मान्य नाही म्हणजे कसं असतं, एखाद्याने काम केलं, त्याचा पाठपुरावा केला, त्याच्या कामाची पावती त्याला मिळायला पाहिजे, ती का मिळाली नाही? साहेबांनी मान्यच केलाय निकाल, परंतु कार्यकर्त्यांना मान्य नाही. त्या बूथवर 11 मतं आहेत, मग तिथे 4 कार्यकर्ते असते, 4 कार्यकर्त्याच्या घरात 4-4 मतं म्हणले तरी तिथं 10, 20, 25, 50 मतं होऊ शकतात. मग तिथं 11 मतं कमी इतकी खाली कशी आली? कर्जत तालुका हा कांद्याच्या पिकामध्ये फार मोठ्या प्रमाणात भाग घेतो किंवा उत्पादन घेतो आणि त्याला भाव मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्यांची एक भावना होती. पण कर्जतमध्ये फार काही मोठं लीड लंकेला त्या ठिकाणी मिळालेलं नाही. अदृश्य शक्ती काही नसती. अनेक लोकांची नावं घेऊन ह्यांनी पाडलं, त्यांनी काम नाही केलं किंवा काही म्हणणं, हे इलेक्शन नंतर हे सातत्य चालूच असतं. प्रत्येक पक्षामध्ये चालू असतं, प्रत्येक पार्टीमध्ये चालू असतं. अदृश्य शक्ती मग श्रीगोंद्यात जागी झाली, मग कर्जत का नाही मध्ये जागी झाली, म्हणून तो अदृश्य काही म्हणता येत नाही. आपल्या उमेदवाराचीच बाजू उमेदवारांनी ती मान्य केले, असं नाही होत. राम शिंदे तसे ज्येष्ठ प्रमुख आणि पक्षाच्या लेवलला खूप मोठी जबाबदारी असणारी व्यक्ती. राम शिंदे नुसते आमदार नाही, पार्टीच्या दृष्टीने राम शिंदे प्रमुख आहे. त्यांचा मतदारसंघातला उमेदवार पडणं ही त्यांना पण तशी अडचणीची बाब झालेली. राम शिंदेनी कुठेही कामात कुचराई केली नाही. जेवढं काम जास्तीत जास्त भावनिक करता येईल किंवा लोकांपर्यंत जाता येईल तेवढा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. लंकेची आणि राम शिंदेची दोस्ती असणं हे काही गैर नाही आहे. दोस्ती कोणाची पण असू शकते. पक्षाच्या पलीकडं अनेक लोकांचं संबंध, येणं जाणं, दोस्ती असू शकते. इलेक्शनपूर्वी काही झालं असेल पण इलेक्शनमध्ये तसं काही आढळून आलेलं नाही. अभिमान निलेश लंकेलाच वाटायचं काही कारण नाही, संपूर्ण देशाला अभिमान आहे. विखेंचा पराभव होणं ही तशी त्यांच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे, परंतु लोकशाहीमध्ये लोकांच्या मतावर हा विचार होतो आणि त्यातून या गोष्टी होतात. माननीय खासदार <coughs> बाळासाहेब विखे पाटील सुद्धा एक अपक्ष इलेक्शन या मतदारसंघामध्ये हरले होते. त्यांना सुद्धा 11,000 या मतदारसंघात त्या काळामध्ये त्या ठिकाणी पराजय पत्करावा लागला.
निलेश लंके हे विखे परिवाराला खूप मोठं आव्हान होतं असं वाटतंय.
निलेश लंके त्यांच्या दृष्टीने आव्हान नव्हतं, परंतु समाजामध्ये एखाद्या गोष्टीची चर्चा वाढत वाढत जाणं आणि त्याचं मतपरिवर्तन होणं ह्या गोष्टी <clears throat> सातत्याने विखेंच्या विरोधात गेल्या.
नमस्कार, जनलोक भूमीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत जिल्हा बँकेचे संचालक आहेत अंबादासजी पिसाळ साहेब. सध्या आपण बघितलं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सगळ्या देशभरात निवडणुकीचं वारं वाहत होतं आणि निवडणुका संपल्या, निकालही जाहीर झाले आणि निकाल जाहीर झाल्यानंतर आजही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय राहिला. कारण 2 दिवसापूर्वी आपण या मतदारसंघामध्ये पाहतोय की इथल्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे. त्यांनी EVM मशीनवरती दोष खाल्ला आहे. या सगळ्याच गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहे जिल्हा बँकेचे संचालक माननीय अंबादासजी पिसाळ साहेब. पिसाळ साहेब, आपलं जनलोक भूमीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सुरुवातीला सांगतो की निवडणूक पार पडली, संपूर्ण देशात निवडणूक झाली, पण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आजही चर्चेत आहे. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये काही गावं अशी आहेत की विखेंनी त्यावरती आक्षेप घेतलाय, निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. कसं बघताय याकडे?
ती गावं संशयाने अशी आहेत की तिथं मताची जी टक्केवारी आहे ती अतिशय अल्पशा विखे पाटलांना असल्यामुळं त्याचा संशय त्या ठिकाणी व्यक्त होतोय आणि कार्यकर्त्यांच्या त्या स्थानिक कार्यकर्त्याच्या मागणीवरून ती संशयाची बाब पुढं आलेली आहे आणि त्याचा आक्षेप त्या निवडणूक प्रक्रियेवर घेतलेला आहे. तो खरा की खोटा हे तपासायचं कामासाठी कार्यकर्त्याची मागणी किंवा आयोगाला तुम्ही परत ती काउंटिंग करायला भाग पाडा म्हणून ही चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. विखे साहेबांनी गेली 5 वर्ष, त्या आधी पण 2 वर्ष, अशी 7 वर्ष एकूण या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं काम आणि अनेक सुखसुविधा उपलब्ध करणारी कामं, मग रस्ते असतील, काही शैक्षणिक संस्थेची कामं, शाळेंची कामं आणि निरनिराळ्या योजना केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील राबवण्याचं काम. OAC सारखी योजना फार मोठी योजना आहे. आरोग्याच्या अनेक योजना त्यांनी या मतदारसंघामध्ये आणल्या. सामान्य लोकांना न्याय देणं किंवा त्यांना आधार देण्याचं काम गेली 7 वर्षापासून त्यांनी या मतदारसंघात केलं आणि त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये अतिशय मोठं काम त्यांच्या हातून अनेक ठिकाणी, मग नगर सोलापूर रस्ता असेल, कर्जत आळसुंदा रस्ता असेल, निमगाव गांगर्डा मांदळी रस्ता असेल किंवा कोंबळी ते खेड रस्ता असेल, अमरापूर ते कर्जत रस्ता असेल, हे अनेक रस्ते त्या ठिकाणी नवीन करण्याचं काम आणि चांगल्या पद्धतीने करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केले. शाळेच्या बाबतीतही शैक्षणिक सुधारणा, जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या डिजिटल करणं, त्यांना निरनिराळी साधनं देणं, तिथं व्यायामाचं साहित्य निर्माण करून देणं, अशा अनेक गोष्टी सातत्याने त्यांच्या कामामध्ये झालेल्या आहेत. विळद घाटासारखं एक मोठं त्यांचं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये अख्ख्या दक्षिण भागाच्या लोकांना आणि ज्यांची परिस्थिती बारीक नाजूक असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आरोग्याच्या माफक दरात किंवा शून्य दरात त्या ठिकाणी काही सवलतीच्या दरात लोकांना त्या ठिकाणी आरोग्याची सेवा मिळाली. ते खूप मोठं काम त्यांच्या हातून झाले आणि हा जो निकाल आहे तो त्यांच्या दृष्टीने किंवा आमच्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने तो अपेक्षित निकाल नाही आहे. तो निकाल चुकीचा लागला आहे असं म्हणावं लागतंय, म्हणून ही तपासणीची वेळ या ठिकाणी आलेली. शेवटी लोकशाही ही लोकांच्या मतावर चाललेली प्रक्रिया आहे. लोकशाहीने दिलेला कौल आता लोकशाहीनंतर मानावंच लागतो. हरणं किंवा निवडून येणं या दोन्ही गोष्टी कार्यकर्त्याला किंवा त्या उमेदवाराला मान्य करावं लागतात. तशी ती मान्य झालेली गोष्ट आहे, पण ही का झाली, कशी झाली हे तपासण्यासाठी आयोगाकडं मागणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मागणीमुळे खासदार साहेब करून राहिले.
पण सध्या असं चर्चा सुरू आहे की विखे साहेबांनी आत्ताच निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, मागणी केली, त्याचं परत दुरुस्ती त्याच्यातून धावून नेमकं फ्रॉड काय ते बघितलं गेला पाहिजे. पण सध्या एक प्रतिक्रिया अशी उमटते आहे मतदारसंघात की विखेंना पराभव मान्य नाही आहे, कसं बघता?
पराभव मान्य नाही म्हणजे कसं असतं, एखाद्याने काम केलं, त्याचा पाठपुरावा केला, त्याच्या कामाची पावती त्याला मिळायला पाहिजे, ती का मिळाली नाही याची रुखरुख शेवटी कार्यकर्त्यांना राहते. विखे साहेबांनी मान्यच केलाय निकाल, परंतु कार्यकर्त्यांना मान्य नाही. ज्याच्या बूथवर ज्याने त्यांनी काम केलं, मग तिथला बूथ केंद्राचा प्रमुख असन, तिथला प्रमुख कार्यकर्ता असन, त्या गणाचा गटाचा कार्यकर्ता असन, या कार्यकर्त्याला त्या गोष्टी मान्य व्हायनात की आम्ही काम करून सुद्धा या ठिकाणी मतदान झालं नाही. उदाहरणार्थ एखाद्या बूथवर 11 मतं आहेत, मग तिथे 4 कार्यकर्ते असते, 4 कार्यकर्त्याच्या घरात 4-4 मतं म्हणले तरी तिथं 10, 20, 25, 50 मतं होऊ शकतात. मग तिथं 11 मतं कमी इतकी खाली कशी आली, हा पण त्या पाहण्याचा दृष्टिकोन, त्यामुळं हा संशयाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
सध्या आपण बघितलं तर 3 विधानसभा मतदारसंघ असे आहेत, नगर शहर आपण बघितलं, राहुरी आणि शेवगाव पाथर्डी, या मतदारसंघांमध्ये विखेंना चांगलं लीड आहे, पण कर्जत, जामखेड, श्रीगोंदा आणि पारनेर या मतदारसंघांमध्ये लंकेंना लीड आहे. कसं बघताय इकडे?
कर्जत जामखेड आणि श्रीगोंद्याचा हा प्रश्न वेगळा होता, पण कर्जत जामखेडमध्ये काही प्रश्न होते, कांद्यासारखे पिकाचे होता, दुधाचा प्रश्न होता किंवा अन्य प्रश्न सरकारशी काही निगडीत असलेले प्रश्न की भाववाढीचे संदर्भातले, हे या प्रश्नाशी निगडीत होते. आणि कर्जत तालुका हा दूध उत्पादक तालुका आहे, जास्त दुधाचे व्यवसाय प्रत्येक शेतकरी प्रत्येक घराघरात केल्यामुळं, आणि कांद्याचं पीक आता नाशिकसारखंच कांद्याचं पीक नगरमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, दक्षिण नगरमध्ये केलं जात आहे. आणि त्यात आमचा तालुका म्हणजे कर्जत तालुका हा कांद्याच्या पिकामध्ये फार मोठ्या प्रमाणात भाग घेतो किंवा उत्पादन घेतो आणि त्याला भाव मिळाला पाहिजे ही शेतकऱ्यांची एक भावना होती. आणि काही गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने होत्या, नेमकाच खूप मोठा उन्हाळा होता, पाण्याची खूप टंचाई होती आणि कुकडीच्या पाण्याच्या आवर्तनाची वाट बघणं, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण गावगाव झाले होते. या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी झळ या मतदारसंघात जास्त करून त्या प्रश्नामुळं बसली असावी असं मत आहे. तरी बी 8,000 मला वाटतं 128 मतं कर्जत आणि 466 मतं जामखेडमध्ये खासदार सुजय विखेंना कमी पडलेली आहेत. पण ते मानाने श्रीगोंद्यामध्ये फार मोठा फरक आहे. आता श्रीगोंद्याचे प्रश्न किंवा तिथलं जे त्यांच्या कामाचा पाठपुरावा असेल त्या यंत्रणेला काय तिथं झालं आहे ते काय आम्हाला सांगता येणार नाही. पण कर्जतमध्ये फार काय मोठं लीड लंकेला त्या ठिकाणी मिळालेलं नाही.
आता लंकेंकडून अशी मागणी केली की अदृश्य शक्तीचा मला फायदा झाला, ती अदृश्य शक्ती अशा कोण वाटतात तुम्हाला की अदृश्य शक्ती?
राजकारणामध्ये अनेक गोष्टी ह्या नुसत्या बोलायच्या असतात, अदृश्य शक्ती काही नसती. अनेक लोकांची नावं घेऊन ह्यांनी पाडलं, त्यांनी काम नाही केलं किंवा काही म्हणणं हे इलेक्शन नंतर हे सातत्य चालूच असतं. प्रत्येक प्रत्येक पक्षामध्ये चालू असतं, प्रत्येक पार्टीमध्ये चालू असतं. अदृश्य शक्ती मग श्रीगोंद्यात जागी झाली, मग कर्जत का नाही मध्ये जागी झाली? अदृश्य शक्ती शेवगाव पाथर्डीमध्ये का नाही जागृत झाली? अदृश्य शक्ती पाथर्डीमध्ये का, राहुरीमध्ये का नाही जागृत झाली? अदृश्य शक्ती नगरमध्ये पण तिथं त्या ठिकाणी तिचा वापर किंवा उपयोग त्या ठिकाणी दृष्टी शकपात यायला पाहिजे होता, तसं काय आलेला नाही ना, म्हणून तो अदृश्य काही म्हणता येत नाही.
काही दिवसांपूर्वी
आपल्या उमेदवाराचीच बाजू उमेदवारांनी ती मान्य केले की लोकांनी माझी कार्यकर्त्यांनी चांगली कामं केले, कुणालाही दोष देण्याजोगं काम नाही आहे, सगळ्यांचीच कामं चांगली आहेत. पण माझ्याच काही अडचणीमुळं किंवा माझ्या काही उणीवामुळं ही गोष्ट घडलेली, मी कार्यकर्त्यावर काही त्याचा दोष देत नाही, हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
बर. आता पण काही दिवसांपूर्वीच राम शिंदे आणि निलेश लंके एकाच गाडीमध्ये सोबत फिरत होते आणि त्यांची चर्चा बरेच माध्यमांमध्ये आहे की राम शिंदे यांनी निलेश लंके यांना मदत पुरवली.
असं नाही होत. राम शिंदे तसे ज्येष्ठ प्रमुख आणि पक्षाच्या लेवलला खूप मोठी जबाबदारी असणारी व्यक्ती. राम शिंदे नुसते आमदार नाही, पार्टीच्या दृष्टीने राम शिंदे प्रमुख आहेत. त्यांचा मतदारसंघातला उमेदवार पडणं ही त्यांना पण तशी अडचणीची बाब झालेली. राम शिंदेनी कुठेही कामात कुचराई केली नाही. जेवढं काम जास्तीत जास्त भावनिक करता येईल किंवा लोकांपर्यंत जाता येईल तेवढा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. लंकेची आणि राम शिंदेची दोस्ती असणं हे काही गैर नाही आहे. दोस्ती कोणाची पण असू शकते, पक्षाच्या पलीकडं अनेक लोकांचं संबंध येणं जाणं दोस्ती असू शकते. इलेक्शनपूर्वी काही झालं असेल पण इलेक्शनमध्ये तसं काही आढळून आलेलं नाही आणि ते त्यांनी केलेलं नाही 100%.
निलेश लंके यांनी 2 दिवसांपूर्वीच असं सांगितलं की विखे परिवार हा जिल्ह्यातला मोठा परिवार आहे आणि विठ्ठलराव विखे यांनी आशिया खंडातला पहिला साखर कारखाना काढला, मला अभिमान वाटतो असं निलेश लंकेंनी म्हटलं.
अभिमान निलेश लंकेलाच वाटायचं काही कारण नाही, संपूर्ण देशाला अभिमान आहे. आशिया खंडातच ज्यांनी सहकारी साखर कारखाना अहमदनगरमध्ये उभा केला, हा देशाचे अनेक पंतप्रधान त्या कारखान्याला भेट देऊन गेलेले आहेत. एक शेतकऱ्यांची चळवळ, शेतकऱ्यांची योजना, शेतकऱ्यांनी केलेलं काम ही विखे पाटलांच्या परिवाराकडून त्या ठिकाणी संपूर्ण भारताने बघितले असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं विखे मोठे आहेतच, विखे मोठे आणि लहान यात काही नाही. विखेंचा पराभव होणं ही तशी त्यांच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे, परंतु लोकशाहीमध्ये लोकांच्या मतावर हा विचार होतो आणि त्यातून या गोष्टी होतात. माननीय खासदार <coughs> बाळासाहेब विखे पाटील सुद्धा एक अपक्ष इलेक्शन या मतदारसंघामध्ये हरले होते. त्यांना सुद्धा 11,000 या मतदारसंघात त्या काळामध्ये हा त्या ठिकाणी पराजय पत्करावा लागलाय. माननीय स्वर्गीय देशाचे <coughs> पंतप्रधान राजीव गांधी ना
निलेश लंके, हा राजीव गांधी.
यांचा त्या ठिकाणी इलेक्शन प्रचारामध्ये घात झालेला होता, तर त्याच्यामुळे ते इलेक्शन फिरलं होतं. त्या टायमाला सुद्धा अपक्ष निवडून ते आले असते. एवढं मोठं काम विखेंच्या बाबतीत या मतदारसंघामध्ये म्हणा, उत्तरेच्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं काम <coughs> चांगलंच आहे.
सध्या आता शेवटचा प्रश्न विचारतो की लंके आणि सुजय विखे अशी लढत झाली.
लागेल.
निलेश लंके हे विखे परिवाराला खूप मोठं आव्हान होतं असं वाटतंय.
निलेश लंके त्यांच्या दृष्टीने आव्हान नव्हतं, परंतु समाजामध्ये एखाद्या गोष्टीची चर्चा वाढत वाढत जाणं आणि त्याचं मत परिवर्तन होणं ह्या गोष्टी <clears throat> सातत्याने विखेंच्या विरोधात गेल्या आणि मग त्यांना त्या मताची टक्केवारी कमी झाली असं दिसून येत आहे साधारण.
धन्यवाद. आपण आपल्यासोबत आता जोडले गेलेले होते जिल्हा बँकेचे संचालक अंबादाजी पिसाळ साहेब. यांनी सांगितलं नेमकं पराभवाची कारणं सांगितली आणि एकूणातच मतदारसंघामध्ये जी परिस्थिती होती ती आपण त्यांच्याकडून आताच अनुभवली. तर विखेंनी जी मागणी केली आहे त्याचं नेमकं आता पुढं काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.